जॉब करून श्रीमंत होता येत नाहीये. पण मग टिम कुक असेल, सुंदर पिचाई असतील, आदित्य पुरी यांनी कसे कमवले हजारो कोटी रुपये, आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. अशा लोकांची खरी कहाणी ज्यांनी स्वतःचा बिझनेस कधीही केला नाही, पण स्मार्ट वर्क, डिसिप्लिन, इन्व्हेस्टिंग आणि योग्य माइंडसेट वापरून तुम्ही देखील अब्जावधीची संपत्ती निर्माण करू शकता. पुढच्या काही मिनिटात तुम्ही जाणून घ्याल फाईव्ह प्रूव्हन रूल जे जगातील यशस्वी प्रोफेशनल फॉलो करतात. आणि शेवटी मी तुम्हाला देईल एक simple step by step wealth creation formula, ज्याने तुम्ही देखील तुमच्या नोकरीतून फायनान्शियल फ्रीडम मिळवू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज तुम्हाला कळणार आहे श्रीमंती नोकरीत नाही तर विचारात आहे. मित्रांनो, रूल नंबर वन आहे, एका गोष्टीत अप्रतिम बना. म्हणजे काय? एका गोष्टीत तुम्ही एक्स्ट्रा ऑर्डिनरी बना. जगातील सगळे यशस्वी लोक, एलन मस्क असेल, वॉरन बफेट असेल, सत्या नडेला असेल, सुंदर पिचाई असेल, सगळ्यांनी एक गोष्ट केली, ते त्यांच्या क्षेत्रात सर्वश्रेष्ठ बनले. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात असाल, तुम्ही इंजिनियर असाल, तुम्ही डॉक्टर असाल, तुम्ही सी ए असाल, तुम्ही प्राध्यापक असाल, तुम्ही डिझायनर असाल, तुम्ही बँकर असाल, जर तुम्ही तुमचं काम इतक्या चांगल्या पद्धतीने केलं तर लोक म्हणतील त्याची जागा कुणीच घेऊ शकत नाही. तर पैसा आणि प्रगती दोन्ही तुमच्या मागे धावेल. मित्रांनो, नियम क्रमांक दोन आहे, आवडतं काम करा आणि त्यातच माहीर बना. तुम्हाला त्या कामात आनंद मिळत असेल तर त्या कामाचं तुम्हाला कधीच ओझं वाटणार नाही, ती तुमची ओळख बनते. सत्या नडेला मायक्रोसॉफ्टचे सीईओ, त्यांना कोडिंग आणि टीम बिल्डिंगमध्ये प्रचंड वेड होतं, त्या आवडीमुळेच त्यांनी कंपनीत सर्वोच्च पद गाठलं. त्याचबरोबर मित्रांनो, इंदिरा नूयी पेप्सिकोच्या सीईओ झाल्या, त्यांनी देखील डेडिकेशन आणि लर्निंगची भूक इतकी मोठी होती की त्यांनी बारा वर्षात कंपनीला पस्तीस बिलियन डॉलरनी वाढवलं. म्हणजे जेव्हा तुम्ही कामावर मजा घेता तेव्हा पैसा तुमच्यासाठी बाय प्रोडक्ट बनतो. रूल नंबर तीन, श्रीमंत होण्यासाठी नोकरी सोडायची गरज नाही. लोक म्हणतात जॉब म्हणजे लिमिटेड इन्कम, पण खरा प्रश्न आहे तुमची ग्रोथ अनलिमिटेड आहे का? मित्रांनो, असा कोणताही जॉब करू नका ज्या ठिकाणी तुम्हाला लिमिटेड ग्रोथ आहे. जॉब अशाच ठिकाणी करा ज्या ठिकाणी तुम्हाला अनलिमिटेड समोर ग्रोथ दिसली पाहिजे. जसं की उदाहरण घ्यायचं झालं तर सुंदर पिचाई मध्यमवर्गीय भारतीय कुटुंबातून अमेरिकेमध्ये गेला, तिथं जाऊन इंजिनिअरिंगला सुरुवात केली आणि आज जगातल्या सर्वात मोठ्या टेक कंपनीचा सीईओ आहे. कारण का मित्रांनो, नोकरीनं संपत्ती आणि सन्मान दोन्ही त्यांनी मिळवलं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याच पद्धतीनं आदित्यपुरी एच डी एफ सी बँकेचे निर्माते आहेत, संपूर्ण करिअरमध्ये नोकरीत घालवलं आणि सर्वात मोठ्या प्रायव्हेट बँकेचं नेतृत्व केलं. Ownership mindset plus long term vision यामुळे त्यांनी हजारो कोटीचं नेटवर्थ उभा केलं. त्याच पद्धतीनं आर गोपीकृष्णन एकोणचाळीस वर्ष नोकरी करत असताना लीडरशिप, व्हॅल्यू आणि स्ट्रॅटर्जीच्या माध्यमातून एक संपत्ती निर्माण केली आणि लेगसी तयार केली.